नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये माऊली भैयाला घेऊन आपण अंगणवाडीत चाललेलो आहोत. चला, आजोबाच्या पाया पडणार ना? तुला येतं का काय शाळेत? मोठा झाल्यावर काय होणार आहे? सिव्हिल मेकॅनिकल इंजिनियर. पडा, पाया पडा आजोबांच्या.
Good morning.
ऐ. चला, इकडे बघ, जायचं का? बसा बस की. कुठं कोण आहे? कुठं कोण आहे तवा? लोडची गाडी आहे, अल्ट्राटेक सिमेंट आहे वाटतं याच्यामध्ये. मित्रांनो, हा कुर्डवाडी माढा रोड तुम्हाला दिसतोय आणि ह्या कुर्डवाडी माढा रोडच्या अगदी कडेला म्हणजे 15 ते 20 फुटाच्या अंतरावरती हे आपलं दुकान आहे. आणि ही गाडी घ्यायची आता आणि आरोहीला ट्युशनवरनं आणायचं आहे आपल्याला थोड्या वेळानं. हे आपलं घर आहे पाठीमागचं. घरावरचं नाव सुद्धा तुम्हाला क्लिअर दिसतंय, सार्थक. हे जांभूळ झाड आहे आणि त्या दिवशी आपण पुण्यातल्या नर्सरीमधून हे छोटंसं शोचं झाड आणलेलं होतं, ते इथं लावलेलं आहे. मित्रांनो, दुकानाच्या पाठीमागच्या साईडला हे अंजिराचं झाड लावलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला किती अंजीरं लागलीत बघा की. आणि अजून एक झाड आहे अंजीर.
आणि आता आपण बघणार आहोत पपईचं झाड. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पपईचं जे झाड आहे ना, ते फारसं काय हाईटवरती गेलेलं नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली बसून पपया तोडता येतील अशा अवस्थेत पपईचं झाड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत आपण वापरलेलं नाही आहे, जे काय आहे ते ऑर्गॅनिक आहे. आणि भरपूर प्रमाणात पपया लागलेल्या आहेत त्या, लक्षात घ्या तुम्ही. तर हे पपया जे आहेत ना, ते आता मला वाटतं काही दिवसात पिकतेल्या. हे बघा, म्हणजे जमिनीपासून अगदी एक 2 फुटाच्या अंतरावरती, 1.5 ते 2 फुटाच्या अंतरावरती पपया लागलेल्या आहेत त्या. ही पपई बघा किती मोठी आहे, परंतु असं वरपर्यंत पपया लागतायत. आता बघा की इथनं सुरुवात होतीये. आता जसं जसं तुम्ही वर जाणार ना, तसं तसं छोट्या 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 पपया बघा. आणि एकदम वरती फुलं लागलेली आहे ती, म्हणजे त्याच्या आता पपया तयार होणार. मित्रांनो, आपल्या घरामध्ये हे जी झाड आहे ना, ते झाड आडुळसा आहे, आडुळसा. आणि हे जी आडुळसा आहे ना, ते खोकल्यावरती खूप गुणकारी असतं ते आहे. त्याचप्रमाणे ह्याच्या शेजारी अजून कंपाऊंडच्या शेजारी एक मोठं पपईचं झाड आहे. ह्या सुद्धा पपया खूप मोठ्या आहेत त्या आणि जास्त लागलेले आहेत, पण हे जास्त हाईटवर गेलेलं आहे. आता ही जी एक पपई आली आहे ना, ती पपई आपल्याला तोडावी लागेल मला असं वाटतंय, कारण ही म्हणजे पिकायला लागलेली आहे. हा, काय करतोय?
ही इकडं चालू झालंय.
काय चालू झाले?
ही इकडं बटन आणि ही फुटायचं आहे.
होय का?
हा.
आणि हे काय रिपेअरिंग करायचं ना करणार आहेस का तू?
हा.
त्याची पिन लाव बरं, कशी लावतोय बघू. लगा हुशार आहे की.
आणि हे इकडं लावा.
लाव बरं. रिपेअरिंग शिकणार आहे का तू? म्हणजे काय तू मेकॅनिकल इंजिनियर होणार आहे का? खास बरं बघू. हा बरं, एकदा म्हणतो मी डॉक्टर होणार आहे, एकदा म्हणतो मेकॅनिकल इंजिनियर, एकदा म्हणतो सिव्हिल इंजिनियर होणार आहे, तरी नेमकं काय?
डॉक्टर आणि आपलं हे होणार आहे.
होय, बरं बरं बरं, चालतंय चालतंय, ओके. मित्रांनो, ह्या ट्रकमध्ये कडबा कुठे आहे आणि हे कसं जरा चुकीच्या पद्धतीनं लोड केल्यासारखं वाटतंय मला. आता हे एवढं बाहेर आले ट्रकच्या, रस्ता एकतर फारसा काय मोठा नाही, हवेसारखा लोकल रस्ता आहे आणि हे इतर वाहनांना मोठ्या धडकण्याची शक्यता असते.